माझं नाव मारुती रतन शेळके. तर पेडगाव इथं ऑपरेशन झालेलं होतं सरकारी दवाखाना लेकराचं. लेकराचं ऑपरेशन झाल्याच्या नंतर ते गर्भ तयार झाला. गर्भ तयार होऊन ते पोटामध्ये फुटला. फुटल्याच्या नंतर ती एवढी सिरियस झाली की लय सिरियस झाली. डॉक्टर म्हणले अर्धा घंटा बी नसता आणलं तर हे पेशंट मेला असता. तर तिथं दवाखाने आम्हाला तात्कालीन दवाखान्यात न्यावं लागलं हरतामध्ये. नंतर तिथं नेल्याच्या नंतर ऑपरेशन तिथं त्यांना केलं त्याच्या पद्धतीनं, त्यांना जीव वाचवला. आज बी ती अं, उषा मारुती शेळके ती म्हणजे माझी बायको आहे, त्यांना आज बी सिरियस आहेत त्या, त्याला उठता येईन झाले, बसता येईन झाले. तर तात्कालीन त्या डॉक्टरवर कारवाई करून त्याला सस्पेंड हे करावं. अं, कदम तर तिथं हे येतं, त्यानं कुठं ऑपरेशन ते म्हणणारे ऑपरेशन केलं म्हणून तिथं दुसरा डॉक्टर ते माहिती नाही कोणा, ते विचारपूस करावा आणि त्याच्या कारवाई करावं राहणार आहे. आमचं ते समजा त्याच्या कारवाई नाही केली समजा तर आमचं उपोषण चालूच राहणार.